पण अनेकदा पाहतो की पोलिसांशी बोलताना त्यांचं वागणं कधी खूप सौम्य असतं तर कधी एकदम कठोर. असं का होत असेल?
हो ना, हा प्रश्न अनेकांना पडतो.
Ganesh bodake यांच्या टॉक्स भारत पॉडकास्टमध्ये ना ह्याच विषयावर चर्चा केलीय. म्हणजे ह्या फरकामागे काय कारणं असू शकतात याचा विचार केलाय.
आणि हे फक्त वरवरचं निरीक्षण नाहीये. म्हणजे त्या पॉडकास्टच्या विश्लेषणानुसार याच्यामागे बरीच खोल कारण आहेत, मानसिक आहेत, सामाजिक आहेत.
अच्छा.
पोलिसांच्या वागण्यावर नेमकं कशाकशाचा प्रभाव पडतो यावर त्यांनी सविस्तर मांडणी केली आहे.
म्हणजे त्या पॉडकास्टमध्ये त्यांनी कोणत्या विशिष्ट ताणांबद्दल जास्त बोलले? कामाचे तास वगैरे?
हो, कामाचे प्रचंड तास हे तर आहेच, मग वैयक्तिक आयुष्याकडे दुर्लक्ष होतं, वरिष्ठांचा दबाव असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज वेगवेगळ्या स्वभावाच्या वेगवेगळ्या परिस्थितीतल्या नागरिकांशी त्यांना डील करावं लागतं.
बरोबर.
म्हणजे रोज एक नवीन आव्हान. आणि या सगळ्याचा मिळून ना त्यांच्यावर एक प्रचंड मानसिक भार येतो असं त्यांचं विश्लेषण म्हणतं.
अच्छा.
कामाचे तास ठरलेले नसतात, कुटुंबाला वेळ देता येत नाही, त्यामुळे एक प्रकारचा थकवा, एक चिडचिड जमा होत जाते.
साहजिक आहे.
आणि त्यात भर पडते ती रोजच्या घटनांमधल्या नकारात्मकतेची. कधी एकदम सहानुभूती दाखवावी लागते तर कधी कठोर व्हावं लागतं.
हो.
ही जी भावनिक ओढाताण आहे ना सततची, त्याचा परिणाम थेट त्यांच्या वागण्यावर होतो असं त्यांचे निरीक्षण आहे.
म्हणजे एकाच अधिकाऱ्याचं वागणं वेगवेगळ्या वेळी वेगळं असू शकतं.
हो, अगदी. किंवा दोन वेगळ्या अधिकाऱ्यांचं एकाच परिस्थितीत वेगळं वागणं.
हो.
हा फक्त स्वभावाचा भाग नाहीये, तर त्यांच्यावर असलेल्या या सगळ्या भाराचा परिणाम आहे असं ते म्हणतात.
हे महत्वाचं आहे. म्हणजे कामाचं स्वरूपच त्यांच्या मानसिक स्थितीवर परिणाम करतंय.
बरोबर.
मग त्या पॉडकास्टनुसार वर्तनात सुधारणा करायची असेल तर फक्त शिस्त किंवा नियम पुरेसे नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे का?
अगदी. हाच मुद्दा त्यांनी प्रामुख्याने मांडलाय की फक्त बाहेरून नियम लावून उपयोग नाही, तर आतून म्हणजे मानसिक आरोग्याकडे लक्ष द्यायला हवं.
अच्छा. मग त्यासाठी काही उपाय पण सुचवले आहेत का त्यांनी?
हो, सुचवले आहेत. म्हणजे कसं, नियमितपणे तणाव व्यवस्थापन, स्ट्रेस मॅनेजमेंट ज्याला म्हणतो आपण, त्याच्या कार्यशाळा घेणं, योग, ध्यान यासारख्या गोष्टींचा सराव करणं आणि महत्वाचं म्हणजे मानसिक आरोग्य तज्ज्ञांशी बोलायची, संवाद साधायची सोय उपलब्ध करून देणं.
हां. आणि मला वाटतं संवेदनशीलतेचा प्रशिक्षणाचा पण उल्लेख होता, बरोबर?
हो, होता.
त्याचा नेमका काय अर्थ सांगितलाय, म्हणजे काय अपेक्षित आहे त्यात?
संवेदनशीलतेचं प्रशिक्षण म्हणजे फक्त नियम किंवा कायदे शिकवणं नाही, तर समोरच्या नागरिकाच्या परिस्थितीत स्वतःला ठेवून बघणं, त्याच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करणं, ती क्षमता डेव्हलप करणं.
अच्छा. हां. हां. हां.
यामुळे पोलिसांना जास्त सहानुभूतीने, जास्त समजूतदारपणे परिस्थिती हाताळायला मदत होईल असं त्यांचं विश्लेषण आहे.
म्हणजे हे आवश्यक आहे म्हणतायत ते.
अगदी. त्यांचं म्हणणं आहे की या गोष्टी केवळ असल्या तर बरं अशा नाहीयेत, त्या अत्यावश्यक आहेत पोलिसांच्या स्वतःच्या कल्याणासाठी आणि पर्यायाने चांगल्या पोलिसिंगसाठी.
कारण मानसिकदृष्ट्या जर पोलीस सक्षम असेल तर तो अधिक न्यायपूर्ण वागू शकेल, लोकाभिमुख होईल.
तर एकंदरीत गणेश बोडके यांच्या पॉडकास्टच्या या विश्लेषणामधून हे स्पष्ट होते की पोलिसांचं वर्तन हे त्यांच्यावर असलेल्या कामाच्या ताणाशी आणि मानसिक आरोग्याशी खूप जवळून जोडलेलं आहे.
हो, अगदी. आपण अनेकदा फक्त तो गणवेश बघतो.
बरोबर.
पण त्या गणवेशाच्या मागे एक माणूस आहे, त्याच्यावर जबाबदाऱ्या आहेत, मर्यादा आहेत, ताण आहेत.
त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा आपण पोलिसांच्या वागण्याबद्दल काही मत बनवू तेव्हा कदाचित ही बाजू पण लक्षात घ्यायला हवी, असा एक विचार त्या पॉडकास्टच्या माध्यमातून समोर येतोय.
निश्चितच. त्यांच्या कामातली आव्हानं आणि एकूणच व्यवस्थेचा त्यांच्यावर पडणारा प्रभाव हे समजून घेण्याचा प्रयत्न करायला हरकत नाही.
पोलिसांकडून आपल्या अपेक्षा खूप असतात, पण त्या पूर्ण करण्याच्या प्रक्रियेत त्यांच्या मानसिक आरोग्याचा समतोल राखला जावा यासाठी आपण एक समाज म्हणून आणखी काय करू शकतो यावरही विचार व्हायला हवा, नाही?